नमस्कार प्रेक्षकांनो, तर आजच्या भागामध्ये आता CM साहेब सत्याला भेटण्यासाठी आलेले असतात. तिथे आल्यावरती सत्याला म्हणतात की मला तुझ्यासोबत काही महत्त्वाच्या विषयावर बोलायचं आहे. तेव्हा सत्या म्हणतो की साहेब, आपण आत बसून बोलू ना, तुम्ही आतमध्ये बसा, मी लोकांची समस्या ऐकून नंतर बोलू तर तुम्हाला चालेल का? तेव्हा CM साहेब म्हणतात की हो सत्या, आधी तू लोकांची समस्या ऐकून घे, मी आतमध्ये वेट करतो. तेव्हा CM साहेब हे आतमध्ये जाऊन बसतात आणि मंजू मात्र आतमध्ये जात नाही, ती बाहेरच दरवाजाजवळ उभी असते. तेव्हा सत्या तिला म्हणतो की अहो वाघमारे मॅडम, तुम्ही निवांत आतमध्ये बसा, हे सत्याचं घर आहे, इथे कोणालाही धोका नाही. तेव्हा मंजू त्याला म्हणते की मी तुझ्यासारख्या गावगुंडाच्या घरात पाय ठेवणार नाही. दुसरीकडे कवी बलमाला म्हणते की मला CM साहेबांसोबत इथे फोटो काढायचे आहे, तू काहीही कर पण मला फोटो काढून दे. तेव्हा बलमा तिला म्हणतो की हो बघतो मी. आता दुसरीकडे सत्या मंजूला म्हणतो की तुम्ही इथे तुमची ड्युटी करण्यासाठी आला आहात वाघमारे मॅडम, चला आत. पण ती काही आत येत नाही. तेवढ्यात CM साहेब सत्याला म्हणतात की सत्या, तिथे काय उभा आहेस तू, ये जा ना आतमध्ये. तेव्हा सत्या CM साहेबांना म्हणतो की बघा ना साहेब, तुमच्या इन्स्पेक्टर मॅडम आतमध्ये येतच नाही. तेव्हा CM साहेब मंजूला म्हणतात की मॅडम या आतमध्ये. तेव्हा मात्र तिचा नाईलाज होतो आणि तिला आतमध्ये यावंच लागतं. आता सत्या आणि मंजू दोघीसुद्धा सोबतच घरामध्ये पाय ठेवतात. तेव्हा त्या दोघांना सोबत पाय ठेवेल बघून मम्मी साहेब यांची चांगलीच आग होते. तेव्हा मंजूला बोलण्यासाठी येतच असतात, मात्र सपना तिला अडवते आणि म्हणते की मम्मी साहेब, आपल्या घरी CM साहेब आलेले आहेत, तुम्ही जरा शांत बसा. दुसरीकडे आता CM साहेब सत्याला आपल्या बाजूला बसायला सांगतात आणि ते गप्पा मारत असतात. तेव्हा महत्त्वाचा विषय निघतो. CM साहेब म्हणतात की मला पुन्हा निवडणुकीला उभं राहायचं आहे, तेव्हा माझी अशी इच्छा आहे की इथलं सर्व मतदान मलाच पडायला हवं. तेव्हा सत्या म्हणतो की साहेब, तुम्ही टेन्शन घेऊ नका, इथले सर्व मतदान तुम्हालाच पडेल, पण माझी काही शर्त आहे. इथल्या लोकांना चांगले रस्ते, चांगले शिक्षण, इथे मुलांची सोय करून तुम्हाला द्यावंच लागेल, इथलं सर्व काम तुम्हाला करावंच लागेल, तेव्हा तुम्हाला इथलं सगळं मतदान आहे ते पडण्याची जबाबदारी माझी. तेव्हा CM साहेब ठीक आहे असं म्हणतात आणि मी आत्ताच कामाला लागतो असं सुद्धा ते म्हणतात. त्यानंतर आता सगळे डायनिंग टेबलवर इथे जेवायला बसतात. तेव्हा सत्या CM साहेबांना म्हणतो की साहेब, नाही म्हणजे तुमची जर काही हरकत नसेल तर ही तुमची सर्व फौजफाटा नेहमीच तुमच्या सुरक्षेसाठी तुमच्यासोबत असतात, तर माझं असं म्हणणं आहे की आपण यांनासुद्धा जेवायला सुट्टी देऊ का? तेव्हा CM साहेब म्हणतात की वा सत्या, का नाही, यांना इथे जेवायला बसवू की. तेव्हा इथले सर्व जे अधिकारी असतात ते जेवायला बसतात, पण सत्याचा मेन उद्देश हा मंजूला जेवायला बसवण्याचा असतो, पण जी मंजू आहे ती काही जेवायला बसत नाही. तेव्हा तो म्हणतो की मॅडम तुम्ही बसा की जेवायला, पण ती नाही म्हणते, मला उपवास आहे असं ती म्हणते. तेव्हा सत्या म्हणतो की आत्ताच्या आत्ता तुमच्यासाठी मी साबुदाणा खिचडी बनवतो.
बनवायला सांगतो, पण ती म्हणते की मी निर्जली उपवास धरते. तेव्हा सत्या तिची मजाक करत म्हणतो की वा मॅडम, तुम्हाला चांगला नवरा मिळावा म्हणून तुम्ही इतका त्याग करता. तेव्हा सर्वजण जे आहे ते हसायला लागतात. आता येणाऱ्या एपिसोडमध्ये आपल्याला इथे बघायला मिळेल की जेव्हा त्यांचं सर्व जेवण गिवण झालेलं असतं CM साहेबाचं, त्यानंतर CM साहेब हे निघण्यासाठी बाहेर येतात. बाहेर आल्यानंतर जो सत्य आहे हा सत्य CM साहेबाचा दरवाजा उघडायच्या ऐवजी तो मंजूचा गाडीचा दरवाजा उघडतो आणि मंजूला इथे बसण्यासाठी म्हणतो. तेव्हा हे सर्व मनमी साहेब इथे बघत असते. तिला खूप राग येतो, पण ती शांत बसते. तेव्हा जी मंजू आहे ही रागात गाडीत जाऊन बसते आणि तिथे गेल्यानंतर मंजू मनातल्या मनातच म्हणते की नाही, तुला मी सर्व साताऱ्यासमोर इथे तुझी धिंड काढली तर माझं नावसुद्धा इन्स्पेक्टर मंजू नाही, असं ती मनातल्या मनात म्हणते आणि तिथून निघून जाते. आता तुम्हाला या सगळ्यांवर काय वाटतं, तुमच्या काय प्रतिक्रिया आहे ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.